आपणच जपूया आणि आपणच वाढवूया आपली संस्कृती हे ब्रीद घेऊन चालणाऱ्या संस्कृती संवर्धन प्रतिष्ठानच्या वतीने आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त पैठण येथील गावातील नाथ मंदिर येथे कीर्तन तरंगिणी प्राध्यापक डॉक्टर सौ सविता जयंत मुळे, छत्रपती संभाजीनगर यांचे सुश्राव्य कीर्तन संपन्न झाले. या दिनाचे औचित्य साधून संस्कृती संवर्धन प्रतिष्ठानच्या वतीने विविध समाजातील ज्येष्ठ कर्तबगार 9 महिलांचा सन्मान यावेळी केला गेला. त्यात सौ अहिल्याबाई जारगड, सौ नीला अशोक पाटील, सौ प्रयागाबाई दहिवाळ, सौ उषाताई हजारे, श्रीमती विद्या उत्तमराव रासने, श्रीमती ससानेताई, श्रीमती नर्मदाबेन सराफ, सौ लता विलास पहाडे, अयोध्या मुंदडा. संपूर्ण जग ज्या विचारांच्या व शैलींचे आज अनुसरण करू पाहत आहे, अशी आपली भारतीय प्राचीन संस्कृती टिकली पाहिजे, तिचे संगोपन झाले पाहिजे, नवीन पिढीला ते ज्ञात झाले पाहिजे. प्रत्येक घरातील आईने आपल्या आचरणातून आपल्या मुलांना ते दिले गेले पाहिजे. यासाठी या प्रतिष्ठानची स्थापना केल्याचे अध्यक्षा सौ रेखाताई कुलकर्णी यांनी यावेळी सांगितले. प्रास्ताविक सौ दीप्ती मंगिराज यांनी केले, तर अतिथींचा परिचय सौ शिल्पा पलोड यांनी केला, तर सूत्रसंचालन सौ सुनीता पाठक यांनी केले. यशस्वीतेसाठी संयोजन समिती सदस्या सौ संगीता खरे, वंदना लोंढे, राखी परदेशी, वसुधा कुलकर्णी, उज्ज्वला कुटे, अंजली देशमुख, बबिता वाघमोडे, इंदुताई ढाकणे, शैला कबाडे, अनिता दहिवाळ, सुनीता पाठक, गंगा पोटे, भावना भांबरे यांनी यावेळी विशेष अशी मेहनत घेतली. प्रतिष्ठानच्या सर्व सदस्य व आध्यात्मिक प्रेमी इतर असंख्य महिला या प्रसंगी उपस्थित होत्या. आपण पाहत आहात न्यूज लोकमंच. न्यूज लोकमंचसाठी वृत्तनिवेदक तथा महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी विजय शिवगजे.